मन्यारखेडा गाव प्रदूषण मुक्त. बेरोजगारांना न्याय, बेरोजगारांना न्याय. रोजगार आमच्या हक्काचा, रोजगार आमच्या हक्काचा. ग्रामस्थ दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस पासून दीपनगर औष्णिक विद्युत विद्युत केंद्राच्या विरोधात काही मागण्यांकरता या ठिकाणी गेल्या तेवीस दिवसापासून उपोषण करत आहे. मन्यारखेडा गाव हे प्रकल्प बाधित गाव आहे. दीपनगर औष्णिक विद्युत केंद्राची राखेची राख वाहिनी या आमच्या शिवारातून गेलेली आहे, जिचा चोकोप काढून व लि लिकेज होऊन फुटून मोठं प्रदूषण या आमच्या परिसरात होते. जल, जंगल, जमीन आमची पूर्णतः ही प्रदूषित झालेली आहे. हे प्रदूषण कमी झालं पाहिजे, थांबलं पाहिजे याकरता व मन्यारखेडा गावातील बेरोजगार युवकांना प्रकल्प सहाशे साठ मध्ये शासकीय आदेशानुसार त्यांना रोजगार दिला पाहिजे या मागणीकरता हे उपोषण गेल्या तेवीस दिवसापासून या ठिकाणी चालू आहे. आम्ही कलेक्टर महोदयांना, प्रदूषण नियंत्रण मंडळाला, मंत्रालयामध्ये, पर्यावरण खात्याला आणि दीपनगरला पत्रव्यवहार केलेला आहे. तेवीस दिवस चालू असलेलं उपोषण दोन दिवसापूर्वी कलेक्टर महोदयांचं माननीय जिल्हाधिकारी साहेब आयुष प्रसाद यांचं पत्र आम्हाला प्राप्त झालं आणि त्यांनी त्यांच्या दालनामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या आमच्या मागणीच्या मुद्द्यांवरती दीपनगर प्रशासनाला बोलवून आमची एक बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीमध्ये आमच्या मागण्यांवरती सखोल अशी चर्चा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या समक्ष त्या ठिकाणी होणार आहे. आम्हाला आशा आहे की सदरच्या बैठकीत आमच्या आमचे प्रश्न हे सुटतील आणि आमच्या गावातील बेरोजगारांना, ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना या सर्वांना न्याय मिळेल. सदर बैठकीत या आमच्या मागणींच्या मुद्द्यांवरती चर्चा होणार आहे. तेवीस दिवसापासून आमचं उपोषण चालू आहे. चोवीस तारखेला कलेक्टर महोदयांकडे जी बैठक लावलेली आहे त्या बैठकीमध्ये जर आम्हाला न्याय न मिळाल्यास हे आंदोलन आम्ही पुन्हा चालू करणार आहे आणि आता आंदोलन आम्ही इकडे न करता मुंबई या ठिकाणी मंत्रालयासमोर आम्ही ठिय्या आंदोलन मांडणार आहे. तरी कलेक्टर साहेबांचं प- प- पत्र आम्हाला प्राप्त झाल्यामुळे आणि तेवीस दिवस झाले उपोषणाला, त्या अनुषंगाने आज तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी या ठिकाणी आम्ही सर्वांनी उपोषणकर्त्यांनी उपोषण स्थगित करण्याचा आज आम्ही निर्णय घेतला. चोवीस तारखेच्या बैठकीला आम्ही कलेक्टर ऑफिसला जाणार आहे. त्या ठिकाणी आमच्या सर्व प्रश्नांवरती सविस्तर चर्चा होईल आणि आम्हाला आशा आहे की कलेक्टर साहेब, माननीय जिल्हाधिकारी आम्हाला न्याय मिळवून देतील, हीच आमची सर्वांची अपेक्षा आहे. धन्यवाद.